मित्र हो, सध्या राजकारणामध्ये तुम्ही पूर्णपणे धनशक्तीवर विजय मिळवू शकत नाही, पूर्णपणे तुम्ही मनगटशाहीवर विजय मिळवू शकत नाही आणि पूर्णपणे तुम्ही फक्त विकासाचंच काम केलं तरी तुम्हाला विजय मिळवता येत नाही. अगदी तुम्ही ग्रामपंचायतीतला एखादा सदस्य बना किंवा आमदार बना, नगरसेवक बना, खासदार बना, काही बना, पण या सगळ्याचं एक योग्य कॉम्बिनेशन किंवा एक ताळमेळ जर तुम्हाला गाठता आला नाही तर तुमचा pravin darekar होऊ शकतो. आता कसं होऊ शकतो तर तेच मी तुम्हाला समजावून सांगणार आहे अगदी संक्षिप्त स्वरूपात. याचं कारण असं आहे, pravin darekar यांच्या समोर एक अशी गोष्ट येत होती की जी बघता बघता अनेकांना अचंबित करून जाऊ शकली असती. आणि pravin darekarांच्या बाबतीत काय घडलंय, दिल्लीहून थेट घडलंय, हेच मी आपल्याला सांगणार आहे. आपण शक्य झालं तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा अशी माझी आपल्याला विनंती आहे, कारण सध्या mumbai, त्याचप्रमाणे ठाणे, नवी mumbai, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर राज्यातल्या सगळ्या भागांमध्ये भाजप असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, या सगळ्या राजकीय नेत्यांचं जे काही चाललेलं आहे आणि त्यातून त्यांचा फायदा होतोय की नुकसान होतोय, त्या त्या वेळेला त्यांचं काय होतंय हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. पण pravin darekarांचं नेमकं काय झालंय तेच मी आपल्याला सांगणार आहे. आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आशिष शेलार हे सध्या राज्याचे सांस्कृतिक मंत्री आहेत. mumbai क्रिकेट असोसिएशनमध्ये एक महत्त्वाचं स्थान आहे त्यांचं. त्याचप्रमाणे राज्याच्या सांस्कृतिक आणि विशेषतः mumbai मध्ये आशिष शेलार यांचं जोरदार असं वजन आहे. mumbai चे भाजपाचे अध्यक्ष आहेत ते आणि mumbai ची खडानखडा माहिती असलेले असे नेते आहेत. हे आशिष शेलार यांचं लहानपण गेलं सात रस्त्यावर, म्हणजे सात रस्ता हा mumbai च्या अंडरवर्ल्डमधला एक महत्त्वाचा भाग म्हणून आपण त्याचा उल्लेख करू शकू. एका बाजूला अम अमर नाईक, अश्विन नाईक, दुसऱ्या बाजूला अरुण गवळी आणि मग लहानपण ज्याचं सात रस्त्यासारख्या भागात गेलेलं आहे त्याला गुन्हेगारी विश्व असेल किंवा मनगटशाही असेल किंवा ती अगदी योग्य पद्धतीत आणि योग्य तऱ्हेनं कशी वापरायची हे सुद्धा नीट कळत असलेला तो तरुण ठरू शकतो. आशिष शेलार यांचं नेमकं हेच झालं. लहानपण सात रस्त्यामध्ये गेलेलं किंवा त्या भागामध्ये गेलेले आशिष शेलार हे नंतर वांद्र्यात येऊन स्थायिक झाले आणि आता वांद्रे पश्चिमचे ते आमदार आहेत. मुंबईतलं क्रिकेट, सांस्कृतिक क्षेत्र, माथाडींचं क्षेत्र, त्याचप्रमाणे चित्रपट सेना आणि चित्रपट क्षेत्रातल्या गोष्टी, बांधकाम क्षेत्रातल्या किंवा पायाभूत सुविधांमधल्या आणि कंत्राटदारांच्या लॉबीमधल्या गोष्टी, या सगळ्यामध्ये आशिष शेलार यांचा वावर आणि अगदी मुक्त वावर आहे. आता या सगळ्या गोष्टी हे काही दहा ते पाच नोकरी करणारी माणसं करू शकत नाहीत. ही करणारी मंडळी जी काय आहे ती त्याच जातीची, त्याच कुळाची किंवा त्याच संस्कारांची असतात आणि मग अशी सगळी मंडळी तुम्हाला लागतात. मग आशिष शेलारांना कुठेतरी एखादा जितू लागतो, कुठेतरी एखादा बुवा लागतो, कुठेतरी एखादा शिवा लागतो आणि मग ते हे सगळं करत असतात. गेल्या काही काळामध्ये आशिष शेलार यांनी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या समाजातल्या, ज्याला आपण ग्रे एलिमेंट म्हणतो, करडे घटक म्हणतो, त्या सगळ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला. आशिष शेलारांच्या एका निकटवर्तीयाने मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये पहिल्यांदा गेल्या अनेक वर्षात असं घडलंय की एका महत्त्वाच्या पदाधिकाऱ्याच्या श्रीमुखात भडकवली. इतकंच नव्हे तर भायखळा आणि माझगाव या परिसरामध्ये झालेल्या एका हत्येबद्दल त्या ज्या व्यक्तीची हत्या झाली आहे त्या कुटुंबातल्या सदस्यांनी आशिष शेलार यांच्यावर जोरदार तोंडसुख घेतलं, उपोषण केलं, असं सगळं घडलं. याच आशिष शेलार यांच्या समोर परवा भाजपमधले दोन गट एकमेकासमोर उभे ठाकले. म्हणजे बघा, आता जर आपण पाहिलं तर मनगटशाहीची कास धरणारे जे काही लोक आहेत भाजपमध्ये, त्यामध्ये सगळ्यात वरचं नाव जर आपल्याला कोणाचं हवं असेल तर ते तुम्हाला काय वाटतं याच्यापेक्षा माझ्याकडे जी माहिती आहे ती मी आपल्याला सांगतो. सगळ्यात वरचं नाव जर मनगटशाहीची कास धरणाऱ्यांमध्ये रवींद्र चव्हाण यांचं आहे, त्याच्या खालोखाल आशिष शेलार आहेत, मोहित कंबोज आहेत, नारायण राणे, नितेश राणे आहेत, अशी अनेक मंडळी आहेत. मग तिकडे कोल्हापुरात गेलं तर तिकडे महाडिक कुटुंबीय आहेत. अगदी संपूर्ण राज्यभरात आता याच पद्धतीची मंडळी भाजपने एकत्र केलेली आहे आणि त्यामुळे हा खराखुरा भाजप आहे का असा प्रश्न पडू शकतो. तर याच भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये काम करणारा भाजपचा एक पदाधिकारी आहे ज्याचं नाव आहे devang dave. आता devang dave हा प्रदेशच्या या संपूर्ण कार्यकारिणीमध्ये काम करत होता. सोशल मीडिया असेल किंवा मीडिया असेल याच्यामध्ये त्याचा वावर होता. काही वर्ष त्याने तिथे काम केलं आणि त्या दवेला, तो साधारण एक पस्तीशीच्या आजूबाजूचा तरुण आहे, या दवेला mumbai महानगरपालिकेमध्ये आता नगरसेवक होण्याची स्वप्न पडू लागलेली आहेत. आणि त्या हा वार्ड हा वा जो विभाग आहे तो कोणता आहे तर mumbai महानगरपालिकेचा विभाग क्रमांक पंचवीस, म्हणजे कांदिवली असं त्याला म्हटलं जातं, पण तो भाग खरं तर कांदिवलीमध्ये येत नाही. म्हणजे बोलायला कांदिवली आहे पण तो विधानसभेचा मतदारसंघ आहे तो मागाठाणेचा. आता मागाठाणे हा काय भाग आहे तर मागाठाणे हा pravin darekarांचा मतदारसंघ आहे. pravin darekar हे तिथे मनसेचे आमदार म्हणून निवडून आले होते, पण त्यानंतर mumbai बँक घोटाळ्यामध्ये त्यांचं नाव आलं, चर्चा आली आणि मग त्यांचा जो काही एफ आय आर होता त्याच्यावरती राज ठाकरे त्यांना न्याय देऊ शकले नाहीत असं त्यांना वाटलं आणि मग एका मंगल प्रभाती ते भाजपमध्ये दाखल झाले. ते आता मुंबई बँकेचे अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे विधान परिषदेतले ते भाजपचे गटनेते आहेत. pravin darekar यांना मी अगदी विद्यार्थी दशेपासून ओळखतो, माझे मित्रही आहेत, स्नेही आहेत. अत्यंत संघटनात्मक उत्तम काम करणारे pravin darekar हे आत्ता जरी भाजपचे खूप मोठे नेते असले तरी ते मागाठणे या मतदारसंघातून निवडून येऊ शकले नाहीयेत, ही वास्तविकता आहे. बरं, इतकंच नव्हे तर त्यांचे जे कनिष्ठ बंधू आहेत प्रकाश दरेकर हे सुद्धा सहकार क्षेत्रामध्ये गृहनिर्माण संस्थांच्या प्रवर्गातून काम करतात. आता तिथे या वॉर्ड क्रमांक पंचवीस मध्ये या देवांग दवेंना नगरसेवक होण्याचा एक चस्का लागलेला आहे, ते त्यासाठी काम करतायत आणि ते कोणीही करू शकतं. तर तिथे एक महिला आहेत, त्यांचं नाव आहे निशा परुळेकर. निशा परुळेकर या दोन हजार सतराला फक्त पाचशे मतांनी पराभूत झाल्या. आता त्या पराभूत कोणासमोर झाल्या तर त्या योगेश भोईर यांच्या पत्नीसमोर पराभूत झाल्या. योगेश भोईर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या गटामध्ये आहेत. काही वेळांपूर्वी ते आहेत, मूळचे भूमिपुत्र आहेत, आगरी समाजाचे आहेत ते, आणि ते स्वतः माजी नगरसेवक आहेत. त्यांची पत्नी आता नगरसेविका होती, ती पण आता माजी झाली आणि तिने कोणाचा पराभव केला? या निशा परुळेकरांचा. कितीने पराभव केला? फक्त पाचशे मतांनी. आता हा जो सगळा मतदारसंघ आहे, इथे या मागाठाणे मतदारसंघातून प्रकाश सुर्वे हे आता विधानसभेमध्ये लोकप्रतिनिधित्व करतायत. आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाताना प्रकाश सुर्वे यांनी आपला संपूर्ण मागाठाणे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण बघा प्रकाश सुर्वे किती हुशार आणि बिलंदर आहेत. त्यांनी या योगेश भोईर यांना नाही आणलं. का नाही आणलं? तर राज सुर्वे हे जे प्रकाश सुर्वे यांचे चिरंजीव आहेत त्यांना इथून निवडणूक लढायची आहे. पण राज सुर्वे यांना अगदी विशी पंचवीशी मध्येच गुन्हेगारीचा चसका लागला, त्यांनी एक अपहरण केलं, त्याच्याबद्दलची तक्रार झाली पोलिसांमध्ये, मुंबईत खूप गदारोळ झाला, एका व्यावसायिकाला त्यांनी डांबून ठेवलं होतं आणि मग त्याच्यावर अगदी यथावकाश पडदा पाडण्यात आला. तर याच राज सुर्वेंसाठी हा मतदारसंघ राखीव ठेवण्याचा किंवा तो सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न हा प्रकाश सुर्वे करतायत. आता याच मतदारसंघामधून निशा परुळेकर यांना पुन्हा निवडणूक लढायची आहे, त्या तिथून निवडणूक लढणार, त्यांना तिथे तिकीट मिळणार आणि मग तेव्हा देवांग दवेचं करायचं का? आता निशा परुळेकर या pravin darekar आणि प्रकाश दरेकर यांच्या अत्यंत निकटवर्तीय समजल्या जातात आणि devang dave हा पक्षाचा कार्यकर्ता आहे. आता या दोन गटांमध्ये जी रा-, जी काय भांडणं झाली. हे गेले सहा महिने चालू आहे, कारण निवडणुकीचे वारे गेले सहा महिने वाहत आहेत, आपण बघितलं. आणि आता ती घोषित झालेली आहे की दिवाळीनंतर निवडणूक होणार, त्यामुळे इथला संघर्ष हा पराकोटीला पोचलेला आहे. आता हा जो devang dave आहे हा कोणाच्या पंखाखाली आहे, तर हा पंखाखाली आहे विधान परिषदेचे आमदार आणि कोणे एकेकाळी देवेंद्र फडणवीसांचे स्वीय सचिव असलेले, अत्यंत अभ्यासू असे लोकप्रतिनिधी असलेले आणि आमदार असले तरी समाजकारणाशी आपली कास घट्टपणे जपणारे आणि जोपासणारे श्रीकांत भारतीय यांच्याशी हा संबंधित आहे. बरं, हा प्रदेश कार्यालयामध्ये असल्यामुळे दिल्लीतल्या काही मंडळींकडे याचं बोलणं, याचा परिचय, याची चर्चा किंवा याचं मेसेजिंग वगैरे सुरू होतं. त्यामुळे devang dave हा सगळ्यांना माहीत असलेला तसा मुलगा आहे, तसा तरुण आहे, तो काही असा पक्षाच्या बाहेरचा नाही आहे. आणि त्यामुळे आता हा जो काही सगळा गोंधळ झाला, तर परवा आशिष शेलार यांच्याच उपस्थितीत दोन गट एकमेकासमोर भिडले आणि या devang दवेला प्रकाश दरेकरांनी फटके टाकले. आता ते रक्त येण्यापर्यंत काही मारलं नाहीये वगैरे हे आपण म्हणू शकतो, किंवा इतकं काही मारलं नाहीये तुम्ही कशाला चढवून सांगताय वगैरे, तर हेही झालं. पण या devang दवेवर हात टाकला याची दखल दिल्लीत घेतली गेलेली आहे. हे सगळ्यात गंभीर आहे. याचं कारण काय, तर याचं कारण आता कुठल्याही दिवशी किंवा कुठल्याही वेळेला रवींद्र चव्हाण हे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष होतील, त्याच वेळेला मुंबईचा अध्यक्ष सुद्धा बदलला जाईल, पण तो तितकाच मनगटशाहीने, धनशक्तीने किंवा मुंबईच्या माहितीने आणि मुंबईच्या सगळ्या रागरंगाने परिचित असलेला भाजपचा असा अध्यक्ष असावा असा एक आता प्रयत्न आहे. कारण शिवसेना आणि शिंदे या दोघांनाही पेलवणारा किंवा त्यांना नडणारा असा तो नेता असावा असा प्रयत्न दिल्लीतून सुरू आहे. आणि त्यासाठी pravin darekarांचं नाव जोरात चर्चेला आहे. किंबहुना pravin darekar हेच मुंबईचे अध्यक्ष होतील अशा पद्धतीच्या हालचाली सुरू आहेत. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे, pravin darekar हे देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय समजले जातात. ते आहेतच मुळी, कारण दरेकर हे आजही सुरक्षित आहेत किंवा आजही ते विजयी आहेत आणि त्यांचा त्यांची पताका जी काय फडकते त्याचं खूप मोठं श्रेय हे देवेंद्र फडणवीस यांना जातं. पण म्हणून आशिष शेलार यांच्याबरोबर त्यांचं काही खूप वाईट आहे का, तर नाही. तर आशिष शेलार यांच्याबरोबरही कसा राजशिष्टाचार आणि प्रोटोकॉल ठेवायचा हे pravin darekarांना नीट माहिती आहे. कारण pravin darekar हे मुळात राज ठाकरे यांचे काही वर्षांपूर्वी निकटवर्ती होते. राज ठाकरे यांच्यामुळे त्यांचा राजकीय प्रवास सुकर झाला, ते पहिल्यांदा त्यांच्यामुळे आमदार झाले. पण राज ठाकरे त्यांना सहकार घोटाळ्यामधून वाचवू शकले नाहीत आणि त्यामुळे त्यांना भाजपकडे जावं लागलं. पण याच pravin darekar यांना आता mumbai भाजपचा अध्यक्ष होण्याची अगदी घटिका समीप आलेली होती आणि तेवढ्यात हे devang dave प्रकरण झालं. आता devang दवेला फटके पडले किंवा त्याला मार पडला आणि त्याने जे काय करायचं ते केलं, त्याबद्दलच्या गोष्टी झाल्या.
याचा फटका pravin darekar यांना बसलेला आहे. कारण प्रकाश दरेकर यांनी जे काही केलेलं आहे किंवा जे त्यांचा जो संयम सुटलेला आहे त्याच्यामुळे प्रकाश दरेकर यांचं नुकसान होईल का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. कारण अभिनव नगर आणि श्रीकृष्ण नगर हा जो भाग आहे इथून प्रकाश दरेकर यांचा पराभव झाला होता आणि तो पराभव कितीने झाला होता महानगरपालिकेमध्ये? पाच हजाराहून अधिक मतांनी. म्हणजे आपण समजू शकता की काय नेमकं तिथे घडलं होतं. याचं कारण काय, तर हा जो अभिनव नगर बोरिवलीतला कांदिवली मागाठाणेमधला जो परिसर आहे तिथे अभिनव नगर आणि श्रीकृष्ण नगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. तिथून भाजपला कधी संधी मिळाली नव्हती युती असल्यामुळे. तिथे गणेश खामकर नावाचा एक पक्षाचा कार्यकर्ता होता आणि त्याला तिथून तिकीट मिळावं किंवा तो संधी मिळावी असं अनेकांना वाटत होतं, कारण तो अगदी मनापासून काम करणारा कार्यकर्ता होता. पण प्रकाश दरेकरांना ते तिथलं तिकीट मिळालं आणि त्यांचा पराभव झाला. आता पुन्हा प्रकाश दरेकरांना नगरसेवक व्हायचंय, पण त्याचबरोबर हे जे त्यांचे काही निकटवर्ती आहेत, स्नेही आहेत किंवा प्रेमाची माणसं जी आहेत त्यांना पण आपण नगरसेवक करायला हवं असं दरेकर बंधूंना वाटतंय. आणि त्यामुळेच हा दवे आणि परुळेकर किंवा दवे आणि दरेकर संघर्षामध्ये फटका मात्र बसलाय तो pravin darekar. आता काल म्हणजे हा व्हिडिओ आज ज्या वेळेला शूट होतोय त्यावेळेला त्याच्या आदल्या दिवशी pravin darekarांच्या संदर्भात विचारणा करणारा एक महत्वाच्या व्यक्तीचा दिल्लीतला दूरध्वनी मुंबईतल्या एका नेत्याला आला आणि त्यांनी विचारलं की आता ह्याचा परत दुसरा एक भाग बघा की दिल्लीतून दवेला फटके पडले किंवा मार पडला याच्याबद्दल विचारलं का जातंय, कारण ते दवे आहेत म्हणून, ते गुजराती भाषिक आहेत म्हणून. बा याला मला काय मराठी गुजरातीचा रंग नाही द्यायचा आहे, पण गुजराती माणसाला कोणीतरी बोकलला, मराठी माणसाने फटके टाकले तर त्याची दखल दिल्ली दरबारी घेतली जाते. हे पण जरा ठाकरे आणि शिंदेंनी थोडंसं लक्ष देऊन बघितलं पाहिजे, पण त्यांना त्याच्यामध्ये काही स्वारस्य दिसत नाहीये. आता त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे हे त्या मुंबईतल्या एका वजनदार नेत्याकडून दिल्लीतल्या मंडळींनी समजून घेतलेलं आहे. आणि तो फोन जो आहे त्या फोनचं किंवा त्या संभाषणाचं शेवटचं वाक्य हे होतं की जर यांना नेतृत्व करायचंय तर मग हे सगळं कसं चालेल? अगर इनको नेता बनना है तो पार्टी में हर किस्म के नेता लोग होंगे, हर किस्म के नेता होंगे, तो उनको साथ में लेकर चलने की इनको अगर किसी तरह की मंशा नहीं है तो इनके बारे में क्या निर्णय लिया जा सकता है? या पद्धतीचं ते संभाषण होतं. आणि त्यामुळे आता devang dave हे प्रकरण कोणाला भारी पडलंय हे तर अगदी स्पष्टच झालेलं आहे. त्यामुळे एक सोन्याचं ताट mumbai भाजपा अध्यक्षपदाचं हे pravin darekar यांच्या समोर आलेलं होतं. भाजपमध्ये गेल्यानंतर दोन वेळा त्यांना विधान परिषद मिळालेली आहे.
mumbai बँकेचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे, त्यामागे फडणवीसांचे आशीर्वाद आहेत आणि त्यांचं जे काही इतर सगळ्या त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यापासून सुरक्षित जगणं जे काय आहे ते सुद्धा भाजप आणि फडणवीस यांच्यामुळे आहे. असं असताना प्रकाश दरेकर यांच्याकडून जो संयम सुटला किंवा जो हात मोकळा झाला त्याचा खूप मोठा फटका हा pravin darekar यांना बसलेला आहे आणि बसणार आहे. त्यामुळे आता मुंबईचा नवा अध्यक्ष कोण असेल, आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि pravin darekar यांना प्रकाश दरेकर यांच्या चुकीची किंमत मोजावी लागली का, आपल्याला काय वाटतंय आपण जरूर आम्हाला कळवा. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा अगदी mumbai, ठाणे, नवी mumbai इथल्या ग्रासरूट आणि ग्राउंड लेवलला जाऊन काही गोष्टी समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण किंवा राणे कुटुंबीय किंवा मोहित कंबोज यांच्यासारखी नेते मंडळी जी भाजपमध्ये आहेत पण मनगटशाहीचा ध्यास घेत आहेत, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या नेत्यांबद्दल आणि त्यांच्या मनगटशाहीबद्दल, तेही आम्हाला जरूर कळवा. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.